Hello, hi, welcome to my new blog. आज फ्लॉवरचं फूल काढून घेत होते, कारण खूप दिवसापासून हे फ्लॉवरचं फूल आहे तेवढंच राहिलं होतं आणि त्यामुळे आता काय झालं की ते फूल वेळेवर काढलं नाही आहे, त्याच्यामुळे ते फूल पसरायला लागलं होतं. म्हणून म्हटलं फ्लॉवरचं फूल काढून घ्यावं आज. आणि ते एकाच कुंडीत, छोट्या कुंडीत दोन रोपं लावल्यामुळं ना त्याची वाढ थोडी कमीच झालेली आहे. पण असू दे, हा एक्सपेरिमेंट होता. या चुकीतूनच कळतं की काय काय करायला पाहिजे आपल्याला. फ्लॉवरचं फूल चांगलं येण्यासाठी रोज पाच ते सहा तासाचा सूर्यप्रकाश पाहिजे सकाळचा, डायरेक्ट ऊन नको त्याला. आणि जास्त सावलीत पण त्याची वाढ व्यवस्थित होत नाही. त्याची माती नेहमी ओलसर ठेवली पाहिजे, पण पाणी साठू द्यायचं नाही, म्हणजे त्याची माती वेल ड्रेन पाहिजे. आणि दहा बारा दिवसातनं एखादं वर्मी कंपोस्ट किंवा शेणखत किंवा केळीचं पाणी दिलं तरी चालतं त्याला. आणि एका कुंडीत एकच झाड लावलं पाहिजे, हे मला नंतर कळालं, पण आता झाडं लावली होती मी. तुम्हाला कसा वाटला आजचा ब्लॉग मला कमेंटमध्ये सांगा.